मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची। भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. श्रीराम. श्रीरामांविषयी आदराची भक्तीची भावना ठेव, कारण तेच सत्य आहे. नसत्या गोष्टींची चिंता करत बसण्यापेक्षा श्रीरामांवर विश्वास ठेव, असा या श्लोकाचा अर्थ सांगता येतो. आधीच्या श्लोकात पामर शब्द ऐकताना तुला वाल्या कोळी आठवला असेल ना? पण तोच वाल्या पुढे रामनामानेच वाल्मिकी ऋषी झाला. ज्याने आयुष्यभर केवळ आणि केवळ पापकर्मेच केली, तोच रामभक्तीमुळे पुढे रामायण करता झाला, हे आपण कायम लक्षात ठेवायला हवे. म्हणजेच काय, तर आपण नीतीच्या योग्य मार्गावरून चाललो तर परमेश्वर आपल्या सहाय्याला येतातच. अशा वेळी कोणत्या रूपात श्रीराम मदतीला येतील हे सांगताही येत नाही आणि आपल्याला कळतही नाही, पण आपण मात्र अडचणीतून सुटलेला असतो. तुला एक गोष्ट सांगते, ऐक. गावाजवळच्या एका जंगलात एक शिकारी नेहमी शिकारीसाठी जात असे. असाच एकदा शिकारीला गेलेला असताना झाडावर कबूतर बसलेले दिसताच अगदी नेम धरून शिकारी तयार राहतो. बाण कबुतरावर सोडणार इतक्यात त्याच्या पायाला मुंगी चावते अन कबुतरावर धरलेला नेम चुकतो आणि कबुतराचे प्राण वाचतात. पुढे असेच काही दिवस जातात. पावसापूर्वी धान्याचे कण गोळा करण्याची मुंग्यांची लगबग चाललेली असते. एका तळ्याजवळून एका पाठोपाठ एक रांगेने मुंग्या धावत होत्या. इतक्यात एका मुंगीचा पाय घसरतो आणि ती तळ्यात पडते. मुंगी पाण्यात पडलेली दिसताच फांदीवरच्या कबुतराने पटकन झाडाचे पान चोचीने तोडून मुंगीजवळ टाकले. मुंगी अलगद पानावर चढली आणि काठापर्यंत आली. बघ, दोघंही जण संकटातून वाचले ना कोणाच्या तरी मदतीने. चांगल्या कामामागे नेहमीच परमेश्वर असतो हेच शिकायचं यातून. पण याचा अर्थ असाही नाही की आपण सगळा भार देवावर टाकून नुसतं बसून राहायचं. प्रयत्न तर निश्चितच करायचे. प्रयत्न करायचे तेही सातत्याने आणि कसोशीने. या प्रयत्नावर तर समर्थांचा फार भर आहे. अचूक व सातत्याने प्रयत्न केले तर कसे यश मिळते याचे एक उदाहरण सांगते, ऐक. भारताचे एक खूप मोठे वैज्ञानिक डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचे नाव तू ऐकले आहेस. गोव्यातील माशेल या गावात त्यांचा जन्म झाला. पण ते 6 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे लहानग्या रघुनाथाला घेऊन आई मुंबईला आली आणि एका लहानशा घरात ते राहू लागले. घरची अत्यंत गरिबी होती.
शिक्षणाचे महत्त्व त्यांच्या आईने जाणले होते, त्यामुळे मुलाच्या शिक्षणासाठी आईने खूप काबाड कष्ट केले आणि मुलानेही त्या कष्टाची जाण ठेवली. माशेलकर त्यांच्या आठवणी सांगतात की एकदा तर फीसाठी पैसे नव्हते, तर त्यांच्या आईने एका कामवाली बाईकडून 21 रुपये उधार घेतले होते, 2-3 महिन्यात परत करण्याच्या बोलीवर. पुढे आईने अधिकची कामे करून ते पैसे परत केले होते. मुळातच अतिशय हुशार असलेल्या या मुलाने मॅट्रिकच्या परीक्षेत 11वे स्थान पटकावले खरे, पण पुढे कॉलेजचे शिक्षण घ्यायचे तर फी कशी भरायची हा प्रश्न होता. यावेळी माशेलकरांना सर दोराबजी टाटा ट्रस्ट यांची स्कॉलरशिप मिळाली आणि फीचा प्रश्न सुटला. केमिकल इंजिनियर झाल्यावर त्यांनी PhD प्राप्त केली आणि पुढे 6 वर्षे अमेरिकेतील विद्यापीठात नोकरीसाठी ते रुजू झाले. मात्र केवळ अधिक पैसे मिळतात म्हणून परदेशात राहायचे, भरपूर पैसे कमवायचे हे त्यांना फारसे पटत नव्हते. संशोधन क्षेत्रात काम करण्यातच त्यांना अधिक रस होता. त्याप्रमाणे परदेशातील नोकरी सोडून माशेलकर पुण्याच्या राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजेच नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये वैज्ञानिक म्हणून संशोधन करू लागले. पुढे याच संस्थेत ते संचालक झाले. 1995मध्ये डॉक्टर माशेलकर यांची नेमणूक वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळाच्या महासंचालकपदी झाली आणि इथे डॉक्टर माशेलकरांनी भारताच्या वैज्ञानिकांना आपल्या संशोधनासाठी पेटंट स्वामित्व घेण्यास प्रोत्साहन दिले. नुसतं प्रोत्साहन दिलं नाही तर पेटंट घेण्याचं महत्त्वही पटवून दिलं आणि इतकी वर्षे भारताकडे कुत्सित नजरेने बघणाऱ्यांचे डोळे दिपून गेले. भारताचे पारंपरिक ज्ञान महत्त्वपूर्ण आहे ही जाणीव त्यांनी साऱ्या जगाला करून दिली. याचवेळी अमेरिकेतील काही शास्त्रज्ञांनी हळदीचे औषधी गुणधर्म व बासमती तांदूळावर त्याचे पेटंट मिळवण्याचे प्रयत्न चालू करताच खूप मोठी ज्ञानाची लढाई लढून ते पेटंट त्यांनी भारताला मिळवून दिले. हळदीचे औषधी गुणधर्म हे भारतीयांचे पारंपरिक ज्ञान आहे हे पटवून दिलं आणि हळदीचे पेटंट भारताला मिळवून दिलं. नुसतं पेटंट मिळवून माशेलकर थांबले नाहीत, तर अर्जकर्त्यांना भविष्यातही स्वामित्व हक्क मिळणार नाहीत अशीही व्यवस्था त्यांनी केली. त्याही पुढे जाऊन डॉक्टर माशेलकर यांनी भारतीय पारंपरिक ज्ञानाची एक जंत्री तयार करण्याचे काम हाती घेतले. म्हणजेच नुसती चिंता करून, नुसती काळजी करून काहीच होत नाही. कसं होईल, काय होईल असा नुसता जप करून काहीही पदरात पडत नसतं. त्यासाठी अचूक अथक प्रयत्न करावे लागतातच. आपण करत असलेल्या कामावर आपली संपूर्ण निष्ठा असली की श्रीराम आपल्या पाठीशी उभे असतातच, असे समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.